नमस्कार दर्शक हो, कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.
सरपंच साहेब, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
सर, तुम्ही दिलदार आहात, दानशूर आहात, विचारवंत व्यक्तिमत्व म्हणून तुमची आज खेड तालुक्यात ओळख आहे आणि आज स्थानिक स्वराज्य संस्थेचं बिगुल वाजलं रे वाजलं म्हणून सर्वांचं लक्ष या निवडणुकीकडे ते लागलेलं आहे आणि एक तुम्ही तरुण तडफदार युवा नेतृत्व म्हणून तुम्ही आज निवडणुकीच्या रिंगणामध्ये इच्छुक उमेदवार म्हणून उभे आहात, तर त्या अनुषंगाने आपण ह्या मायबाप जनतेला काय आव्हान करणार आहात?
मी आपल्या वाफगाव गण पंचायत समिती या उमेदवारीसाठी इच्छुक आहे. आपल्या या भागातील सर्वच गाव, त्यामध्ये पूर असेल, वरुडे, चौधरवाडी, गाडकवाडी, चिचबाईवाडी, वाफगाव, मांदळवाडी, जवळके, त्याचप्रमाणे गुळाणी, जरेवाडी, जैदवाडी, वेळधरा, तिनेवाडी, भांबूरवाडी, तुकाईवाडी आणि सातकरस्थळ असा हा आपला पंचायत समिती गट आहे, गण आहे. या गणामध्ये मी इच्छुक आहे. बाबाजी शेठ काळे आपल्या तालुक्याचे आमदार आहे, त्यांच्या माध्यमातून म्हणजे शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातून मी या पक्षाकडून मशाल घेऊन मी इच्छुक आहे. तरी सर्वांनी मला सहकार्य करावं आणि या येणाऱ्या सणासाठी, त्यामध्ये दिवाळी असेल, भाऊबीज आहे, त्यासाठी मी सर्वांना, आपल्या या सर्व नागरिकांना, माझ्या माता-पिता, बंधू भगिनींना व तरुण मित्रांना या दिवाळीच्या भरभरून शुभेच्छा देतो. ही दिवाळी सर्वांना सुख समृद्धी भरभराटीत जावो अशी मी संत साठाजीबा महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सरपंच साहेब, तुम्ही आताच सांगितलं की दीपावलीचा सण हा फुलांनी सजला आहे आणि तुम्ही आता काय केलेलं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेवरती तुमच्यापुढे सण चौघडा वाजलेला आहे. त्या अनुषंगाने ही मायबाप जनता, आज तुम्ही तरुण आहात, तडफदार आहात, युवा नेतृत्व आहात आणि तुम्ही विकासासाठी दमदार आहात. प्रत्येक वेळेला गावाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी तुम्ही कार्यक्षम कामगिरी करत असताय. परंतु जर समजा तुम्ही उद्या भविष्य काळामध्ये भावी काळामध्ये ह्या भागाचं नेतृत्व करण्यासाठी आल्याच्या नंतर पहिला तुमचा उपक्रम काय असणार आहे?
आपला पहिला उपक्रम जो बाबाजी शेठ काळेंनीच आपल्याला सांगितलेला आहे की आपला भाग सगळ्यात दृष्टीने चांगला आहे. आता आम्ही बाकीच्या भागात फिरलो तर अक्षरशः घरांना रस्ते नाही, पाय वाट आहे. तर आपल्या भागामध्ये बाबाजी शेठ काळेंनी सुद्धा सांगितलं की आपल्या भागाला पाणी मिळालं पाहिजे. तो आम्ही सगळ्यांनी मिळून, सगळ्यांनी मदतीने, सगळ्यांनी ताकद लावून लवकरात लवकर आपल्या भागाला पाणी कसं मिळेल हा पहिला प्रयत्न असेल आणि दुसरा रस्ते, सगळ्यांना भरपूर लाईट देण्याचा प्रयत्न आमच्या माध्यमातून राहील.
सरपंच साहेब, अभिनंदन. कारण कावळ्याला म्हणतात काऊ आणि चिमणीला म्हणतात चिऊ. आणि आता डेरंगे साहेबांनी सांगितलं की आपण सारे मिळून आपल्या पूर्वपट्ट्याच्या विकासाला चालना देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र. घोडके पत्रकार, महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.